नमस्कार मंडळी, कांचन ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार झटपट होणारी अशी रेस्टॉरंट स्टाईलसारखी झणझणीत शेवभाजी कशी करायची. जेव्हा भाजीला काय ऑप्शन नसतो किंवा काय भाजी करावी सुचत नाही, फ्रीजमध्ये काहीच नाही आहे भाजीला, तर तुम्ही ही भाजी करू शकता. खूप पटकन होते, दहा मिनटाच्या आत रेडी होते ही भाजी. तर चला तर बघूया याची रेसिपी. त्यासाठी मी काय केलं, खोबऱ्याचे असे छोटे छोटे तुकडे केले आणि ते दोन तीन मिनटं चांगले लाल होईपर्यंत भाजून घेतले. नंतर एक कांदा असा उभा चिरला आणि तो पण त्या खोबऱ्यासोबत भाजून घेते. कांदा चांगला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा. खोबरं आणि कांदा दोन तीन मिनटं चांगला परतत राहायचा. नंतर त्याच्यामध्ये एक दहा बारा लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि परत एक चार पाच मिनटं परतत राहायचं. बघू शकता कांदा आपला मस्त लाल झालेला आहे, खोबरं पण चांगलं भाजलं गेलेलं आहे. एक आता चार पाच मिनटं मी ह्याला चांगलं तेलावरती परतून घेतलेलं आहे. मस्त आपलं खोबरं चांगलं भाजलेलं आहे. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलं आणि थोडीशी कोथिंबीर घालून मिक्सरला एक चार पाच मिनटं परतून घेतलं. आता ह्याच्यामध्ये पाणी नाही घालायचं. पाणी घातल्यानंतर काय होतं, जेव्हा आपण तेलात हा तेलात आपण हे वाटण टाकतो तेव्हा त्याचे असे शिंतोडे उडतात किचनमध्ये सगळीकडे. त्यामुळे याच्यामध्ये पाणी अजिबात न घालता वाटून घेतलेलं आहे. नंतर कढईमध्ये दोन चमचे तेल घातलं. शेवभाजी करतोय त्यामुळे तेल चांगलं भरपूर घालते. तर जिरी मोहरी घातली. जिरी मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये जे आपण मिक्सरला वाटण करून घेतलं होतं ते घालून घेतलं. तर हा मसाला चांगला तेलामध्ये शिजवून घ्यायचा, नाहीतर त्याला कांद्याचा कच्चेपणा राहतो, मग तो चांगला नाही लागत, मग तो कच्चेपणाचा वास पण येतो. तेलामध्ये चांगला मसाला परतून घेतला एक तीन चार मिनटं ते बघा मसाल्याने तेल सोडायला चालू केलं म्हणजे आपला मसाला चांगला शिजलेला आहे. बघू शकता मसाल्याचा कलर पण चेंज झालेला आहे, म्हणजे आपला मसाला चांगला तेलामध्ये शिजलेला आहे. तर याच्यामध्ये मी घाटी मसाला वापरणार आहे. तुमच्याकडे तुमचा जो ठेवणीतला मसाला असतो तो वापरू शकता. आणि कांदा लसूण मसाला आणि काश्मीरी लाल मिर्च पावडर हे मी तिन्ही घालत आहे. तर हे चांगलं मिक्स करायचं मसाल्यामध्ये. एक दोन तीन मिनटं जेव्हा आपण घालतो मसाले हे तेव्हा चांगलं परतून घ्यायचं. मसाला चांगला मी एकजीव केलेला आहे आपल्या वाटणमध्ये. नंतर याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं आणि गरम पाणी घालून स सगळा मसाला एकजीव करून घ्यायचा. ह्या पद्धतीने बघू शकता. त्याच्यामध्ये मी एक ग्लास पाणी घालत आहे. तुम्ही तुमच्या कन्सिस्टन्सीप्रमाणे पाणी घालू शकता, तुम्हाला किती घट्ट लागते किती पातळ लागते त्या हिशोबाने. मी पाणी घालून थोडं मीठ घातलं चवीपुरतं आणि एक दहा मिनटं चांगली त्याला उकळी काढली. बघू शकता मस्त असं कलर आलेला आहे. आपली भाजी पण शिजलेली आहे. बघ आहा किती छान तर्री आलेली आहे बघू शकता. आता शेव लगेच नाही घालायची, जर लगेच शेव घातली तर काय होते, ती खूप अशी खूप अशी चिकट होते.
त्यामुळे जेव्हा तुम्ही जेवला जेवायला घ्याल त्याच्या आधी दहा मिनटं ही भाजी गरम करायची आणि त्याच्यामध्ये शेव टाकायची. तर मी काय करते, तर मी भाजीमध्ये एक दहा मिनटं शिजवून घेते थोडीशी शेव आणि वरतून थोडीशी शेव घालते, त्यामुळे मग छान लागते भाजी. आणि तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत, भातासोबत पण खाऊ शकता. तयार आहे आपली झणझणीत शेवभाजी. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असल्यास शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.